नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर गणपती बाप्पांचं विसर्जन करून आल्यानंतर माऊली गणपती बाप्पा जाताना खूप रडत होता. मग त्याचं मन थोडंसं बाहेर गेल्यावर विसरेल असं म्हणून त्याला बाहेर फिरायला आणलं होतं. रात्रीचे 8:30 वाजता इथं अशी अवस्था असते, म्हणजे अंधार अंधार. इथले लोक जरा मला असं वाटतात की लवकरच जेवण करून झोपतात. आपल्या सोलापुरात किंवा मी तर आजपर्यंत जिथे जिथे राहिले तिथे 10-11पर्यंत फिरत राहिलेले आहे. त्यानंतर मिस्टर म्हणले चला थोडंसं फिरून येऊयात. फिरून यायचं नव्हतं तर मला त्यांना खर्चात घालायचं होतं. मी म्हणलं होतं की आल्यानंतर खर्च होईल, तर ते म्हणले चल बघूयात. तर मी काही लागणार नव्हतं सामान, परंतु आमचा माऊली जे ते मिळेल सामान आणून ट्रॉलीमध्ये टाकत होता आणि मला ठेवायचं काम वाढवत होता. तर आम्ही गेलो होतो रिलायन्स स्मार्टमध्ये. थोडंसं काहीतरी लागणारं सामान घेतलं, थोडीशी भाजी घेतली आणि घरापासून 2 मिनटाच्या अंतरावरच आहे. कपडे वगैरे पाहावं म्हणलं तर माऊली असल्यावर सोबत अशा गोष्टी काही घेणं जमत नाही. त्यामुळं किचनला काहीतरी वेगळं आहे का पाहत होते मी. हा मात्र माझा टाईम वेस्ट करत होता, इकडून तिकडून पळून पळून त्याला शोधण्यातच 10 ते 15 मिनटं गेले. नेक्स्ट संडेला जाऊन बघणार आहे काहीतरी नवीन कपडे वगैरे आलेत का. तर या रिलायन्स स्मार्टच्या बाजूलाच हा आपला तिरंगा असतो आणि रामाचं मोठं असं स्टॅच्यू बनवलेलं आहे. मी थोडंसं दुरूनच घेतलं आहे, परंतु एकदम सुंदर आहे. आणि थोडंसं खाली हिरवळ वगैरे आहे, तर आम्ही गणपती बाप्पासाठी इथूनच फुलं आणत होतो. त्यानंतर हा आहे नेक्स्ट डे. घरातली सर्व कामे झाल्यानंतर आज काहीतरी जेवायला चटपटीत करावं असं वाटलं आणि त्यात आपली सर्वांची फेवरेट सोलापूरची शेंगाची चटणी, आपल्या महाराष्ट्राची पण आहेच, तर जास्तीत जास्त सोलापूरची पण प्रसिद्ध आहे ना, तर ती आज मी करणार होते. त्यानंतर थोडेसे शेंगा भाजून घेतले छान कुरकुरीत होईपर्यंत आणि मस्त अशी शेंगाची चटणी, दही असा आज आमचा बेत होता. आणि मी भाकरी हे आधीच करून घेतल्या होत्या. तर तुम्ही बघू शकताय छानसर अशा कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे त्याचे साल निघेपर्यंत मी छान शेंगा भाजून घेतल्या आहेत. आणि आज मिक्सरला न कुटता मी आज माझं एक छोटं उकळ आहे त्यातमध्येच कुटलं होतं.
त्यानंतर थोडेसे लसूण वगैरे सोलून घेतलं आणि लसूण आधी कुटण्याऐवजी जर आपण शेंगाच आधी थोड्याशा बारीक करून घेतल्या ना तर आपली चटणी लवकर होते. आपण आधी लसूण कुटून मग शेंगा घातलो तर त्याला एक हलकासा ओलसरपणा येतो, त्यामुळे आपल्या शेंगा लवकर कुटल्या जात नाहीत. त्यानंतर मस्त शेंगा बारीक करून घेतल्या. मिक्सरमध्ये देखील होते, परंतु अतिशय चिकट अशी होत नाही. त्यामुळे जी उकळात किंवा पाराने कुटून केलेली असते ना चटणी, ती एकदम टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता. आणि मी शेंगाच्या साली वगैरे काढत नाही. जेव्हा आपण भाजीसाठी देखील कूट वगैरे वापरतो ना तेव्हा देखील मी शेंगाच्या साली काढत नाही. मला असं वाटतं की त्यात थोडंसं काहीतरी जीवनसत्व असतील, ते आपल्या पोटात गेलं तर आपल्याला हेल्दी ठरतील. आणि त्यानंतर मी थोडेसे लसूणच्या कळ्या सोलून घेतल्या आणि थोडीशी लाल चटणी, जर तुम्ही तिखट खात असाल तर भरपूर अशी घालू शकता. मी मीडियम घातलेली आहे. त्यानंतर जिरे, मीठ पाहिजे असेल तर तुम्ही ओवा देखील घालू शकता. इतका सुंदर वास येतो आणि टेस्ट येतो ना. तर मी आज इथे ओवा नाही घातला आहे. जिरे, लाल चटणी आणि ही लाल चटणी खूप अशी तिखट हे देखील नाही आणि खूप सप्पक देखील नाही, मीडियम आहे. आणि माझी क्वांटिटी थोडीच असल्यामुळे तरी मी बऱ्यापैकी 1 ते 1.5 चमचा एवढं लाल चटणी टाकली आहे. आणि मस्त पुन्हा एकदा त्याला चांगलं बारीक करून घेतलं आहे. तर आज माझं जिमचं काम इथे मी कंप्लीट करून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय मी किती म्हणजे ताकद लावून त्याला मस्तपैकी असं कुटण्याचा प्रयत्न. मला ना असं तेलकट अशी चटणी आवडते, तसं मी कुटण्याचा प्रयत्न करत होते. तुम्ही पाहू शकताय ऑलमोस्ट चटणी तयार होत आली आहे. जेव्हा आपल्या चटणी असं एकदम असे गाठी गाठी होऊन जेव्हा कुटताना साईडला निघेल ना तेव्हा समजायचं की आपली चटणी ही होत आली आहे. तर मस्तपैकी अशी चटणी तयार करून घेतली आणि ती एका बाउलमध्ये तोपर्यंत काढून घेतली. आणि चटणीचा पण एकदम खमंग वास येत होता. तुम्ही पाहू शकताय. पावसाचं वातावरण असल्यामुळे आमच्या इथं ना थोडंसं घरामध्ये अंधार अंधारच आहे. 2 लाईट लावलेले असून देखील अंधारच जाणवतो. त्यानंतर मस्त अशी चटणी मूठ मूठ करून अशी घट्ट दाबून दाबून काढून घेतली आणि मी थोडीशी टेस्ट देखील करून बघितली. इतकी टेस्टी झाली ना, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित होतं.
आणि मला आवडली म्हणून मी तुम्हाला ते सांगत होते मी तुम्हाला. आणि त्यानंतर मी बनवणार होते आज मोठ्या वांग्याचं भरीत. आपल्यासारखे गावरान असे वांगे तर जरा कमीच भेटतात. जसे आपल्याकडे हिरवेगार असे वांगे थोडेसे मोठे साईज कमी बिया असलेले थोडं कमीच भेटतात. मग हा देखील आणताना पण मी किती शोधून आणला होता, तरी देखील त्यात हलके हलक्याशा बिया या होत्याच. परंतु असो, जे अवेलेबल आहे त्यात आपण गोड मानून घ्यायचं. त्यानंतर मी हे वांग्याला मस्तपैकी कट करून घेतलं आणि त्याला मस्त तेलात वाफवून घेतलं. डायरेक्ट भाजलं तरी पण येतं, परंतु आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये किडके असतात वांगे, त्यामुळं मला थोडंसं खायला किळसच येते वांग्याचं भरीत. त्यामुळं मी काय केलं की त्याला कट केलं, छान असं तेल टाकून वाफवून घेतलं आणि पूर्ण त्यात आपली रवीने ते चांगल्या पद्धतीने स्मॅश होईल अशा पद्धतीने त्याला वाफवून घ्यायचं, म्हणजे थोडंही घट्टपणा असा वांग्यामध्ये ठेवायचं नाही. त्यानंतर वांगे भाजेपर्यंत मी चटणी दाखवत होते तुम्हाला. आणि इकडे कांदा टोमॅटो देखील व्यवस्थित कट करून घेतला. थोडंसं लसूण सोलून घेतलं होतं ते देखील बारीक करून घेतलं. आणि हे सर्व करत असताना वांगं देखील मस्त असं मऊ झालं होतं. तुम्ही पाहू शकता, मी जेव्हा रवी त्यात म्हणजे स्मॅश करण्यासाठी दाबत होते तेव्हा आपोआप वांगं हे दाबलं चाललं होतं, म्हणजे मस्तपैकी ते वांगं शिजलंच होतं. कधी कधी अशा वांग्यांमध्ये बिया या बिलकुल नसतात आणि कधी कधी असतात. तर आज ना थोड्या अर्ध्या साईडला वांग्याच्या बिया ह्या नव्हत्या आणि अर्ध्या साईडला होत्या. त्यानंतर मी लसूणाची फोडणी टाकली. त्यात थोडंसं तेल, लसूण, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता होता, परंतु मला घालायचा मी विसरला. दरवेळेस इथं मिळत नसतो ना, त्या दिवशी मिळाला होता, परंतु मी रेग्युलरप्रमाणे नाहीच असं समजून मी नाही टाकलं. त्यानंतर कांदा टाकला आणि त्याला छान परतून घेतला. आणि कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही पाहू शकता, मी जरा तेल कमीच टाकलं आहे, कारण की ऑलरेडी वांगं जेव्हा आपण भाजून घेत होतो ना तेव्हा मी भरपूर तेल टाकलं होतं. आणि अतिशय तेल टाकून केलं तर पण ते खूप ऑइली ऑइली होऊन त्या भरिताची टेस्टच जाते. शक्यतो कधी कधी मी असं भरीत भाजून घेऊन त्यात फक्त वरून कच्चा कांदा, काळं तिखट, मीठ, तेल टाकून आम्ही तसंच खातो. आणि लहानपणी देखील आम्ही तसंच खात असायचो. आणि मला देखील भरीत आवडतं. तुम्हाला आवडतं का नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि त्यानंतर टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं अद्रक किसून घेतलं.
आणि उगाच हलकंसं पाण्याचा थेंब टाकला होता आधी, कारण की मला असं वाटत होतं की खूप ड्राय झाला आहे. त्यानंतर आपला गावरान घरी बनवलेला काळा मसाला तो टाकून घेतला आणि लाल चटणी. लाल चटणी थोडीशी कलर येण्यासाठी मी वापरते. काळा तिखटाने पण म्हणजे काळा मसाल्याने पण खूप सुंदर कलर येतो, परंतु हलकासा त्याला लाल कलर आणण्यासाठी मी प्रत्येक भाजीमध्ये अर्धा चमचा तरी लाल मिरचीची पावडर वापरते. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित हलवून घेतलं आणि आपलं स्मॅश केलेला वांगं त्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपण बनवलेल्या मसाल्यामध्ये टाकलं. तुम्ही बघू शकता हे दिसायला पण सुंदर होतंच ना, तर खायला देखील मस्त टेस्टी होतं. त्यात घातलं चवीपुरतं मीठ. मला अजून जास्त तिखट आवडतं, परंतु आमच्या घरात तिखट थोडंसं कमी खात असल्यामुळं मी सर्वांचा विचार करून भाजी बनवते. त्यात वेदांत तर बिलकुल तिखट खात नाही आणि मिस्टर देखील कमीच खातात. मला झणझणीत ठेचा मस्त काळा तिखट कसं तिखट तिखट असतं ना तसं जेवायला आवडतं. त्यानंतर आज होतं आमच्या जेवणामध्ये दही, भरीत आणि शेंगाची मस्तपैकी चटणी. आणि शेंगाची चटणी ही अतिशय बारीक करून घ्यायची नाही, थोडीशी जाडसर असली पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा त्याला भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ, दाताखाली शेंगा आल्या ना एक असे मस्त त्याला चावायला अशी मज्जा येते. आणि माझ्या भाकऱ्यांना दुर्लक्ष करा, मला अतिशय परफेक्ट तर भाकरी बनवता येत नाही, परंतु इथं गहूवर दळून दिले असल्याकारणाने प्रत्येक भाकरीला असा लाल असा डाग पडतात भाकरींना, काय माहीत. आणि मस्त मी तव्यामध्ये कडक करून घेतली होती. या सर्वजण जेवायला. हा होता दुपारचा जेवण. त्यानंतर मिस्टरांचं ताट वाढून झालं, त्यानंतर मी घेतलं. <clears throat> वेदांतला दिला होता फक्त शेंगा चटणी, तेल आणि भरीत. माहीत नाही आता तो त्यातलं काय खाणार होता. त्याने तर फक्त शेंगा चटणी आणि भाकरीवर ताव मारला, कारण की तो म्हणला भाकरी आणि शेंगा चटणी टेस्टी झाली. तर या सर्वजण जेवायला. हा होता कालचा व्हिडिओ. तर सर्वजण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.